मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड. आज पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून मी आहे सध्या छत्रपती संभाजीनगरमधील संभाजीनगर या शहरापासून दक्षिणेला पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या साई टेकडी या परिसरामध्ये. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी साई टेकडी हे संपूर्ण एक्सप्लोअर करणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. साईनाथांचे नामस्मरण करत आज साई टेकडी या पवित्र स्थळी मी भेट देत आहे. हे ठिकाण एक धार्मिक स्थळ नसून श्रद्धा आणि भक्ती याचा संगमच आहे. इथे आल्यावर एक विलक्षण अशी शांतता, समाधान आणि साईची कृपा याचा अनुभव हे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला येतो. म्हणजेच काय, तर साई टेकडी ही खरं तर देशातल्या अनेक वेगवेगळ्या ठिकाणी उभारली गेली आहे, मात्र सर्वात प्रसिद्ध अशी साई टेकडी ही छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. साई टेकडी ही एक उंचीवर बसलेली साईबाबांचं मंदिर. आता टेकडी म्हणजे नेमकं काय, तर डोंगरकडा. त्यामुळे हे मंदिर एका उंच अशा टेकडीवर उभारलंय, त्यामुळेच याला साई टेकडी असे म्हणतात. साईबाबा हे शिर्डीतील एक महापुरुष होते, ज्यांचा जन्म आणि बालपणीच्या तपशिलाबद्दल आपण सर्वजण अज्ञात आहोत. पण त्यांनी जी काही जीवनभर मानवसेवा, भक्ती, एकता आणि श्रद्धा आणि शुभ्री याचा जो काही उपदेश केला, त्यामुळेच सबका मालिक एक असं आपण साईबाबांना ओळखतो. साईबाबांचं हे जे मंदिर आहे, तर ते मंदिर दोन उंच अशा टेकड्याच्या मध्यभागी आहे आणि छत्रपती संभाजीनगरकरांचं ते पर्यटनाचं एक अतिशय आवडीचं असं स्थळ आहे. त्यामुळे सकाळचा मॉर्निंग वॉक करायचा असेल किंवा सायंकाळचा इव्हनिंग वॉक करायचा असेल तर अशा वेळी छत्रपती संभाजीनगरकर खूप मोठ्या संख्येने साई टेकडीवर येतात आणि मॉर्निंग वॉक आणि इव्हनिंग वॉक करतात. सोबतच त्यांचं या ठिकाणी होतं ते म्हणजेच साईंचं दर्शन. दररोज सकाळी या मंदिरामध्ये काकड आरती होते. त्यानंतर केव्हा केव्हा या ठिकाणी भक्तांना प्रसाद सुद्धा दिला जातो. पंचधातू किंवा संगमरवरीच्या मूर्ती या ठिकाणी साईबाबांच्या आहेत, त्यामुळे प्रत्येकांनाच या ठिकाणची ही साई टेकडी आकर्षण करते. साईबाबांचं दोन अजून या ठिकाणी मंदिर आहे, तर त्यापैकी आपण पाहताय हे एक मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये साईबाबांच्या या ठिकाणी दोन दोन मूर्त्या असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. जेव्हा भक्त या पांढऱ्या संगमरवरी मूर्तीचं दर्शन घेऊन ते काहीशा पायऱ्या चढून वर आल्यानंतर त्यांना पंचधातूमध्ये असणारे ही साईबाबांची मूर्तीसुद्धा त्या ठिकाणी आकर्षित करते. त्यामुळे आलेला प्रत्येक भक्त सुद्धा या ठिकाणी ही नतमस्तक होत असताना आपणाला पाहायला मिळतात. अगदी साईंचं शिर्डींचं जे जसं महत्त्वाचं असं केंद्र आहे किंवा ठिकाण आहे, तशाच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा त्याच भक्तिभावाने भक्त येतात आणि साईंच्या चरणी नतमस्तक होतात. या परिसरामध्ये साईं भक्तांचा खूप मोठा वर्ग सुद्धा पाहायला मिळतो आणि अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी आल्यानंतर या मंदिरामध्ये ध्यान कक्षमध्ये बसून भक्त शांततेत त्या ठिकाणी ध्यान साधना सुद्धा करू शकतात. प्रत्येक गुरुवारी हजारोच्या संख्येने जमाव हा या ठिकाणी येतो आणि विशेष अशी आरती सुद्धा या मंदिरामध्ये होत असल्याचं आम्हाला पाहायला मिळतं. तर दुसऱ्या मंदिराकडे आता आपण जातोय आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी आरती सुरू आहे श्रीची. चला आता आपण सुद्धा यामध्ये सहभागी होऊयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. टेकडी के राजा की जय. शिर्डी के बाबा की जय. ओम.
या ठिकाणावरून छत्रपती संभाजीनगर जर का आपण पाहिलं झूम करून तर बर्फाचा डोंगर दिसावा अगदी तशा पद्धतीनं दिसते. मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी येतात, त्यामुळे इथला जो काही परिसर आहे तो परिसर अगदी नेहमी आपणाला स्वच्छ दिसतो. त्यानंतर सर्वत्र हिरवळ असल्यामुळे हिरवळयुक्त असं ठिकाण ते आहे. मंदिरामध्ये शुद्धता आहे आणि सगळीकडे शांतता पसरली आहे. निसर्गाच्या सानिध्यात पर्यटकांना आणि भक्तांना आकर्षित करणारं हे साई टेकडीचं ठिकाण. आपल्याला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा या साई मंदिराला अवश्य एक वेळ भेट द्या, कारण निसर्ग आणि भक्ती या दोघांचा संयम साधणारा अतिशय छान असा योग हा या साई टेकडीच्या परिसरात येतो. आल्यानंतर इथे आपल्या सगळ्यांचंच मन प्रसन्न होतात. असं म्हणतात की काही काही जण नवसाला पावणारा साई म्हणून सुद्धा या ठिकाणी साई भक्त येतात. या बाबतीत जी आख्यायिका सांगितली जाते तर ती आख्यायिका आपण या ठिकाणी पाहताय. आपण जर का पॉज केला तर आपणाला या ठिकाणी दिसेल की साईबाबांनी जो चमत्कार केला तर तो काय चमत्कार होतात हे आपण पाहू शकता. आता या मंदिरामधलं दर्शन करून मी समोरचा भाग जो काही आपणाला दिसतोय तर ती आहे उंच अशी ती टेकडी आणि मंदिराच्या बाहेर आपल्याला प्रसाद, त्यानंतर खेळण्या, खाण्याची पिण्याची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी होते.
झूम आउट पण लय.
आईस्क्रीम किंवा मग चाट्स वगैरे आपण त्या ठिकाणी घेऊन खाऊ शकता. त्यानंतर आपल्यासोबत जर का लहान मुलं असतील तर या लहान मुलांच्यासाठी खेळण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केल्याचं आपणाला पाहायला मिळतं. म्हणजेच लहान मुलांचं सुद्धा आवडीचं असं ठिकाण हे आहे. पार्किंगची सुविधा सुद्धा या ठिकाणी सुसज्ज आहे आणि सायंकाळचा सनसेट सुद्धा आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतो. आम्ही आज आजच्या दिवसाचं हे सनसेट पाहण्याचं भाग्य आम्हाला या ठिकाणावरून लाभलं. तर आपल्या असं हे निसर्गाच्या सानिध्यात असणारं उंच अशा टेकडीवर आमच्या सगळ्यांचंच मन प्रसन्न करणारी साई टेकडी आज आम्ही व्हिजिट केली आणि पाहू शकता आपण ही साई टेकडी. हे लहान हे लेकरं जी काही आहेत तर ती खेळून आता त्या ठिकाणी आलेली आहेत आणि खाण्याची व्यवस्था म्हणजे आपण मक्याचं या ठिकाणी पाहू शकता की गरमागरम अशा मका पण आपणाला कणसं या ठिकाणी मिळतात, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजेच काय तर साई टेकडी ही जी काही आहे तर त्या ठिकाणी आल्यानंतर भक्तांचं जे काही एक श्रद्धास्थान आहे, छत्रपती संभाजीनगरमधील साईबाबांचं हे मंदिर एक विशेष अशा आख्यायिका मुळे सुद्धा ते लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. तर असं हे ठिकाण साई टेकडी ही फक्त एक धार्मिक अशी जागा नाही तर ती आध्यात्मिक अशी ऊर्जा आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला श्रद्धा वाढते, मन शांत होते, साईबाबांच्या विषयी दृढ विश्वास तयार होतो. जय.